मित्रांनो, आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय चालू घडामोडी जून दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडीवरचे तीस प्रश्न आपल्याला बघायचे. त्याचं बेसिक लेक्चर सुद्धा मी तुम्हाला ऍपमध्ये टाकलंय, तेही तुम्हाला बघून घ्यावं लागेल. बघा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि त्याच्या आधीचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या पाच महिन्याचे लेक्चर्स मी ऑलरेडी टाकलेले आहेत abhyas katta ऍप्लिकेशनवर, तेही जाऊन बघायचे, जेणेकरून आगामी काळात होणारे जेवढ्या काही एक्झाम आहेत, धर्मादाय आयुक्त असेल, dmer चे पेपर असेल, मनपाचे पेपर असेल, ग्रामसेवकचे पेपर असेल, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला हे उपयुक्त ठरतील. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. चालू घडामोडी दोन हजार पंचवीस ची ही पीडीएफ आहे तुम्हाला त्या ठिकाणी मी देतोय. प्रश्न पाहिला तुमच्या समोर आहे. भारताने जी ट्वेंटी बैठकीच्या अध्यक्ष पदावर, बघा, भारताने जी ट्वेंटी बैठकीच्या अध्यक्षपदावर असताना कोणती वैशिष्ट्यपूर्ण शिफारस किंवा नवकल्पना मांडली? जी ट्वेंटीचं अध्यक्षपद आहे. डेटा लोकशाहीकरण, हरित ऊर्जेचं जागतिक सहकार्य, डिजिटल सार्वजनिक साधनांचा वापर, वरील सर्व. बघा बरं का, आमच्याकडे अध्यक्षपद होतं जी ट्वेंटीचं, कोणत्या वर्षी होतं त्यावर तुम्हाला प्रश्न ऑलरेडी येऊन गेलेले आहेत, तुम्ही त्या ठिकाणी चुकणार नाही, यात काही शंका नाही. आता तो प्रश्न येणार नाही. पण काय मांडलं भारताने? डेटाचं लोकशाहीकरण मांडलं, हरित ऊर्जेचं जागतिक सहकार्य मांडलं, डिजिटल सार्वजनिक साधनांचा वापरही मांडला. त्या तीनही गोष्टी ज्या आहेत त्या भारताने नवकल्पना म्हणून त्याच्याकडे बघितलं गेलं, त्या महत्वाच्या शिफारसी भारताने या ठिकाणी केल्या, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे आहे, महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस मध्ये खालीलपैकी कोणती नवी प्लास्टिक बंदी लागू केली? बघा, प्लास्टिक बंदी म्हणजे आता एकदम आपण लेटेस्ट मधलं बघतोय, दोन हजार पंचवीसच्या जून मधलं सर्व प्रकारच्या प्लास्टिकवर बंदी आणली, सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी आणली, फक्त थैली प्लास्टिकवर बंदी आणली की पॅकेजिंग प्लास्टिकवर बंदी आणलेली आहे. आणि महाराष्ट्र सरकारबद्दल बोलतोय, भारत नाही, महाराष्ट्र सरकारबद्दल ज्या सिंगल यूज प्लास्टिक आहे ना त्याच्यावर बंदी आणली. बघा, हे सिंगल यूज प्लास्टिक म्हणजे एकदम ती पातळ पिशवी असते ना, एकदाच वापरली फेकून दिली, त्याचं खूप दिवस त्याचं जे आहे ती तशीच पडून राहते पर्यावरणामध्ये, त्याचं विघटन होत नाही, त्यामुळे त्याच्यावर बंदी आणलेली आहे. पुढे इस्रोने दोन हजार पंचवीस जून मध्ये कोणत्या मिशनच्या तयारीला सुरुवात केली? बघा, जून दोन हजार पंचवीस आहे, मिशन कोणतं? गगनयान, चंद्रयान पाच, मंगलयान दोन, सूर्ययान. जून दोन हजार पंचवीस मधलं मिशन तुम्हाला विचारलंय आणि इंटरेस्टिंग बघा, याच्यावर प्रश्न येत जाणार आहे. जून दोन हजार पंचवीस मध्ये एक मिशन आहे, त्याच्या तयारीला मी सुरुवात करतोय, त्याचं नाव आहे गगनयान. आता तुम्ही म्हणाल या प्रश्नांचा आम्हाला थोडं डिटेल द्या, मी इथे डिटेल देणार नाहीये, कारण की याच्यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला ऍपमध्ये अवेलेबल करून देणार आहे जून दोन हजार पंचवीसचा. त्याच्यात बेसिक असेल आणि ते बेसिकवर आधारित हे प्रश्न आहे. ओके, म्हणजे इथे फार जास्त वेळ मला घ्यायचा नाही, फक्त प्रश्न तुम्हाला एक सराव व्हावा, तुमचं रिव्हिजन व्हावं म्हणून मी घेतोय. कोणत्या जिल्ह्यामध्ये जून दोन हजार पंचवीस मध्ये नवीन I T पार्कचं उद्घाटन झालंय? पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद, नागपूर, छत्रपती संभाजीनगर असं आपण त्याला म्हणतोय.
नवीन I T पार्कचं उद्घाटन, प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर आहे. I T park म्हटलं, I T hub म्हटलं की आमच्याकडचं पुणे आम्हाला आठवलं पाहिजे. मी पुढे जातोय. भारताचा दोन हजार पंचवीस मध्ये जीडीपी दर किती नोंदवला गेला? बघा, दोन हजार पंचवीस मधला जीडीपी दर तुम्हाला विचारला. पाच पॉईंट चार, सहा पॉईंट आठ, सात पॉईंट दोन, आठ पॉईंट तीन. जीडीपी दर किती नोंदवला जातो आहे भारताचा? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल आणि तो सात पॉईंट दोन पर्सेंट एवढा नोंदवला जातोय. किती? Seven point two percent. पुढे जून दोन हजार पंचवीस मध्ये जी ट्वेंटी अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होतं? बघा, जी ट्वेंटीचं अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होतं? जून दोन हजार पंचवीस आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. भारत हा तो देश आहे. पुढे मी जातोय, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. जी ट्वेंटी बैठकीत भारताने कोणत्या विषयावर भर दिला? वैद्यकीय संशोधन, तांत्रिक सहकार्य, शिक्षण क्षेत्र, पर्यटन विकास. जी ट्वेंटी बैठक आहे, भारत भर देतोय. थोडे तुम्हाला हे प्रश्न जुने वाटतील, पण आता आपण आपलं वर्षभराची एक जनरल मागचं सहा महिन्यातलं जी के करंट तुमचं असलं पाहिजे असं अपेक्षित आहे. भारताने तांत्रिक सहकार्य जे आहे का त्यावर सर्वाधिक भर या ठिकाणी दिलेला आहे, हे लक्षात ठेवा. abhyas katta ऍप्लिकेशन आहे आणि एक नवीन जाहिरात सध्या आली आहे. तुमच्यातले ज्यांनी फॉर्म भरले ते तयारी करतायत, ज्यांनी नाही भरले ते भरू शकतात. धर्मादाय आयुक्ताचे निरीक्षकी पदं आहेत, वरिष्ठ लिपिकची पदं या ठिकाणी आहेत आणि स्टेनो लघुलेखकची सुद्धा खूप चांगली पदं आहेत. खूप दिवसानंतर एक चांगली जाहिरात आलेली आहे, जबरदस्त पगार आहे. तुम्ही या ठिकाणी ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला चॅरिटी कमिशनर म्हणून सर्च करा, वेबसाईट भेटून जाईल. आणि तुम्हाला या परीक्षेची तयारी करण्यासाठी abhyas katta ॲपवर एक पन्नास दिवसाची नवीन बॅच आपण सुरू केली आहे. सध्या नवरात्र ऑफर आहे. तुम्हाला देवी एकशे पन्नास नावाचा एक कुपन कोड आपण अवेलेबल करून दिला आहे आणि साठ टक्के डिस्काउंटही सध्या चालू आहे. त्यामध्ये तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. त्यामध्ये लाईव्ह, रेकॉर्डेड आणि नोट स्वरूपात तुम्हाला तिन्ही पद्धतीने या ठिकाणी शिकवले जाईल. बघा, महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जल व्यवस्थापनासाठी कोणता प्रकल्प सुरू झाला? जल व्यवस्थापनासाठीचा प्रकल्प गोदावरी पुनर्भरण प्रकल्प, उजनी धरण विस्तार योजना, वड वरखेडे लोंढे प्रकल्प, पाटबंधारे सुधारणा योजना जल व्यवस्थापनासाठीचा महाराष्ट्रातला. हे बघा, असे नवीन प्रोजेक्ट वगैरे तुम्हाला विचारले जातात. आठ नंबरचा प्रश्न आहे, वरखेडे लोंढे प्रकल्प जो आहे तो सुरू होतोय. आता कोणत्या जिल्ह्यात? हा एक लहानसा उपप्रश्न तुमच्यासाठी. थोडासा अजून त्यावर मी अजून एक प्रश्न या ठिकाणी घेतला आहे. वरखेडे लोंढे प्रकल्पामुळे शेती आणि पाणी वापर व्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे? शेतकऱ्यांना स्थिर पाणी पुरवठा मिळून कृषी उत्पादन वाढेल, औद्योगिक उत्पादनामध्ये घट होईल, भूजल पातळी कमी होईल, पर्यावरणावर विपरीत परिणाम होईल. वरखेडे लोंढे प्रकल्प शेती आणि पाणी वापरावर काय इफेक्ट होतोय? नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शेतकऱ्यांना स्थिर पाणी पुरवठा मिळणार आहे, त्याच्यातून कृषी उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा हा मुद्दा आहे. पुढे महाराष्ट्र विधानसभेचे मान्सून सत्र दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या कालावधीत झाले असं म्हटलंय? बघा, मान्सून सत्र, महाराष्ट्र विधानसभेचे मान्सून सत्र दहा जून, पंचवीस जून, तीस जून, अठरा जून, एक जुलै ते पंचवीस जुलै, पाच जुलै ते वीस जुलै. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देणारे. तीस जून पासून अठरा जुलै पर्यंत या ठिकाणी मान्सून सत्र, मान्सून अधिवेशन आपण ज्याला म्हणतोय, पावसाळी अधिवेशन म्हणतोय, ते झालं होतं. देशातलं पहिली संविधान उद्देशिका पार्क, पहिलं संविधान उद्देशिका पार्कचं लोकार्पण होतंय. आता हा मुद्दा किती महत्वाचा आहे तुम्हाला माहिती आहे. संविधान, संविधान, संविधान सध्या आपल्यासाठी फार महत्वाचं झालंय. अकरा नंबरचा प्रश्न आहे आणि नागपूर या ठिकाणी हे पार्क जे आहे ते डेव्हलप केलं गेलं आहे. पुढे पहिला इंडिया हॉकी मास्टर्स कप दोन हजार पंचवीस मध्ये झाला, तो कोठे पार पडला? पहिला इंडिया हॉकी मास्टर्स कप दोन हजार पंचवीस कोलकाता, पटना, चेन्नई, मुंबई. चलो उत्तर पाहिजे, थोडस आधी डोकं लावण्याचा प्रयत्न करत जा, माझ्या आधी तुमच्या डोक्यामध्ये उत्तर आलं पाहिजे. चेन्नई या ठिकाणी हा झालेला आपल्याला दिसतोय. ओके, चेन्नई. पुढे जातो मी. क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये शतक झळकवणारी झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू. बघा आता तिन्ही फॉर्मॅट म्हटल्यावर काय, कसोटी असेल, वन डे असेल आणि टी ट्वेंटी. स्मृती मंधाना, हरप्रीत हरमनप्रीत कौर, दीप्ती शर्मा, रेणुका पाटील. उत्तर देता आलं पाहिजे. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण? तिन्ही फॉर्मॅटमध्ये स्मृती मंधाना ही खेळाडू आहे भारतीय, जी शतक झळकवते. भारतीय लोकसंगीतातील योगदानाबद्दल दोन हजार पंचवीस मध्ये मरणोत्तर पद्मभूषण, कशातलं? संगीतातलं, लोकसंगीतातलं योगदान कोणाला जाहीर झाला? भीमसेन जोशी, शारदा सिन्हा, लता मंगेशकर, गिरिजा देवी. उत्तर द्यायचं आहे. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर दे. मरणोत्तर म्हटलेलं आहे, शारदा सिन्हा यांना तो जाहीर होतोय. दोन हजार पंचवीस बद्दल बोलतोय. बघा, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री यातली ही यादी तुम्हाला माहित असली पाहिजे. ती यादीमध्ये कोणता पुरस्कार कशासाठी भेटला आहे ते तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. दोन हजार पंचवीस मध्ये भारताने कोणत्या देशात भूकंपानंतर ऑपरेशन ब्रह्मा याच्या अंतर्गत मदत पाठवली? Nepal, Myanmar, Sri Lanka, Indonesia. Operation Brahma कोणत्या देशाला मदत करतोय आम्ही? आता नेपाळमध्ये झालेला संघर्ष तोही तुम्हाला माहित असावा. आता लेटेस्ट मधला आहे, पुढच्या लेक्चरमध्ये मी कव्हर करेल. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि आम्ही हे जे ऑपरेशन ब्रह्मा होतं हे म्यानमारला, आता म्यानमारला ब्रह्मा नाव का दिलं? ब्रह्मदेश त्याचं जुनं नाव होतं. थोडंसं असे लॉजिकल मुद्दे तुम्हाला थोडा इतिहास माहित असेल तर मग ते करता येतील. काही वेळेस तुम्ही वाचलेलं जरी असेल तरी तसा गेस तुम्हाला लावता आला पाहिजे. पुढे दक्षिण कोरियातील गुमी येथे जून दोन हजार पंचवीस मध्ये पार पडलेल्या आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताचा धावपटू अविनाश साबळे कोणतं पदक जिंकतोय? बघा, गुमी या ठिकाणी दक्षिण कोरियामध्ये आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा झाली होती. अविनाश साबळे रौप्य, सुवर्ण, कांस्य कोणतंही नाही. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि सुवर्ण पदक जिंकतोय. सुवर्ण पदकाची चर्चा आहे ना, चर्चाच असते, हा विषय नाहीये, तिला नाद नाही नाही करायचं तिचा. इराण इस्रायल युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारताने इराणमधून नागरिक बाहेर काढण्यासाठी कोणतं ऑपरेशन, इराणमध्ये कोणतं ऑपरेशन आम्ही राबवतोय? Operation Sindoor, operation Brahma, operation Ganga, operation Bharat. Iran Israel पार्श्वभूमी आहे युद्धाची. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ऑपरेशन सिंधू आम्ही राबवलंय. कोणतं ऑपरेशन सिंधू आम्ही या ठिकाणी राबवलं होतं. पुढे मी जातोय. आता इराणची राजधानी कोणती, इस्रायलची राजधानी कोणती तुम्ही मला सांगायचंय. सध्या असाच एक मुद्दा गाजतोय, पाकिस्तानने एका देशासोबत एक करार केलाय, म्हणजे पाकिस्तानवर हल्ला झाला तर त्या देशावर हल्ला होईल असा तो करार झालाय. त्या देशानं तसं म्हणजे हे केलं मान्य. तो देश कोणता मला सांगा, ते लेटेस्ट मध्ये येईल आपलं, पण तरी तुम्हाला मी विचारतोय. आणि साहित्य अकादमीने युवा पुरस्कार कोणाला जाहीर केला? बीसीसीआयचे नवे अध्यक्ष तुम्हाला सांगायचे आहेत. अनुराधा पाटील, प्रदीप कोकरे, इंद्रजित सावंत, श्रीमंत कोकाटे. साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रदीप कोकरे यांना तो भेटतो आहे. साहित्य अकादमी अत्यंत महत्वाची संस्था, प्रतिष्ठित संस्था, साहित्य परिषद आहे. दोन हजार पंचवीस किती भाषांसाठी युवा पुरस्कार जाहीर करते बघ हे पुरस्कार साहित्य परिषद दोन हजार पंचवीस बद्दल आपण बोलतोय. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. तेवीस भाषा आहेत ज्यांच्यासाठी हा युवा पुरस्कार आहे. सोळा वित्त आयोग अर्धवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती, नवीन नियुक्ती म्हणे म्हणून. आता सोळा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, सचिव कोण आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पण इथे अर्धवेळ विजयकुमार, रिंकू तिवारी, एस जयशंकर, टी रविशंकर. बघा वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. टी रविशंकर यांची अर्धवेळ सदस्य म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती होते. मँगो मॅन पद्मश्री कलीमुल्ला खान यांनी विकसित केलेल्या आंब्याच्या जातीला कोणत्या नेत्याचं नाव दिलं गेलं? Mango man Rahul Gandhi, Yogi Adityanath, Rajnath Singh, Sharad Pawar. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, याची चर्चा झाली, न्यूजला आलं, सगळीकडे आलं. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजनाथ सिंह यांचं नाव या आंब्याला यांनी दिलेलं आहे. पुढे जातोय मी. भारताच्या राष्ट्रपतीच्या एडीसी ऍडव्हान्स डिप्टी कमांडर पदावर नियुक्त होणारी पहिली महिला नौदल अधिकारी. बघा एडीसी नावाचं पद आहे, ऍडव्हान्स डिप्टी कमी कमांडर नावाचं पद आहे, पहिली महिला नौदल अधिकारी तुम्हाला माहित असली पाहिजे. कोण? प्रियंका राजपूत, पूनम अग्रवाल, श्रद्धा कदम, यशस्वी सोळंकी. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर देता आलं पाहिजे. यशस्वी सोळंकी यांची या ठिकाणी ही नेमणूक होते आहे. महाराष्ट्र सरकारतर्फे होणारं चौथं विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? बघा चौथं विश्व मराठी साहित्य संमेलन. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. नाशिक या ठिकाणी हे चौथं विश्व मराठी साहित्य संमेलन हा होतंय. आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे भारतातले पहिले शैक्षणिक हब. बघा आंतरराष्ट्रीय विद्यापीठ नागपूर, मुंबई, चेन्नई, हैदराबाद, हे इंटरेस्टिंग आहे, थोडंसं एज्युकेशनल आहे आणि हे नवी मुंबईला या ठिकाणी होत आहे. पुढे जातोय आपण. युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रॉनॉमीसाठी भारतातलं कोणतं शहर निवडलं गेलं? Creative city of gastrology gastronomy sorry gastronomy म्हणजे काय? जरा शोधा गुगलला, सांगा कमेंट बॉक्समध्ये. मुंबई, रांची, अमरावती, लखनौ. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लखनौ ही सिटी या ठिकाणी निवडली जाते आहे क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रॉनॉमी. डीआरडीओ ने विकसित केलेलं E T L D H C M क्षेपणास्त्र कोणत्या प्रकल्पांतर्गत? बघा, डीआरडीओ अत्यंत महत्वाची संशोधन विषयक विकास संस्था आहे भारताची आणि ती E T L D H C M. आता या अवकाशावर तुम्हाला प्रश्न येतात वारंवार. Project Hanuman, project Bharat, project Sahyadri, project Vishnu, कोणता प्रोजेक्ट? त्याच्या अंतर्गत सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रोजेक्ट विष्णू असं त्या प्रोजेक्टचं नाव आहे. पुढे जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस ची थीम काय होती? जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस ची theme beat plastic pollution, beat air pollution, beat water pollution, beat nature pollution. जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस. सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, बीट प्लास्टिक पोल्युशन. पुढे जातो आपण. लडाख राजभाषा अधिनियम दोन हजार पंचवीस नुसार कोणत्या भाषांना अधिकृत भाषा म्हणून मान्यता मिळाली आहे? लडाख राजभाषा अधिनियम दोन हजार पंचवीस, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, बंगाली व हिंदी, काश्मीरी व पंजाबी, भोटी व पुर्गी, मराठी व इंग्रजी. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा, थोडा हटके. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भोटी आणि पुर्गी यांना या ठिकाणी अधिकृत भाषा म्हणून मान्यता भेटते आहे. पुढे भारतातील एकूण रामसर स्थळ किती आहेत? बघा, रामसर स्थळ आपण बघतोय मागच्या दोन तीन वर्षापासून हे सारखं रामसर करार, तो रामसर करार कधीचा आहे? बरं, ही रामसर स्थळ असतात ही पाणथळ जागा जी असतात, म्हणजे ज्या थोड्याशा दलदलयुक्त प्रदेश जो असतो त्या संदर्भातली स्थळं असतात, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. एकोणतीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे आणि सध्या ते एक्क्याण्णव एवढी संख्या झाली आहे ती किती? एक्क्याण्णव. पुढे राजेंद्र दर्डा यांना वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स पुरस्कार दिला जातोय, कोणत्या देशामार्फत दिला जातोय? चर्चेतलं नाव आहे, माजी खासदार राहिले आहेत, Australia, France, Singapore, England. World record of excellence तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंग्लंड हा देश या ठिकाणी हा पुरस्कार यांना देतो आहे. शेवटी आन्सर की देतोय. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, मला वाटतं निश्चितपणे तुमचा अभ्यास चालू असणार आहे. तलाठी भरतीची चाणक्य बॅच आता आपण याच्यात थोडासा बदल केलाय. टीसीएस पॅटर्न नुसार आपण मागचं सगळे सेशन घेत होतो, पण इथून पुढे आपण त्याच्यात एमपीएससी पॅटर्न सुद्धा मिक्स करतोय. म्हणजे एमपीएससी ने जरी परीक्षा घेतली तरी तुमचा सगळा अभ्यास तलाठीचा या ठिकाणी होणार आहे. टीसीएस प्लस एमपीएससी दोन्हींचं मिक्सिंग त्या ठिकाणी करत आपण पुढे जाणार आहोत, कारण टीसीएस चे घेतलेले पेपर हे आपला अभ्यासण्याची गरज आहे आणि एमपीएससी चे पेपर सुद्धा दोन्ही आपण अभ्यासतोय. पशुधन पर्यवेक्षक बॅच आहे, gmc ची आहे, ग्रामसेवक आहे, नगर परिषद आहे. या बॅचेस तुम्हाला नवरात्रोत्सव ऑफरमध्ये अत्यंत माफक शुल्कात भेटणार आहे. प्ले स्टोअरला जायचंय, abhyas katta सर्च करायचंय आणि ऍप डाउनलोड करायचंय. चला या ठिकाणी थांबूया, धन्यवाद.